खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळाची सिडकोला भेट. तर नवी मुंबईतील धोकादायक इमारतींच्या घटना ना हरकत प्रमाणपत्र सिडकोकडून दिलं जात नाही. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या कृती क्षेत्राचा सर्व्हे तत्काळ करण्यात यावा, तसेच सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यात याव्यात. यासाठी आज खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळाने सिडको एमडी विजय सिंघल यांची भेट घेतली.
महत्त्वाचे म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही ज्यावेळी खासदार कार्यालयात आम्ही या ठिकाणी बसलो होतो, मेजॉरिटी लोकं जी आली होती तो धोकादायक इमारती आणि पुनर्वसन जे प्रक्रियेमध्ये जे ट्रान्सफर एन ओ सी थांबल्या होत्या आणि मॉर्गेज एन ओ सी जे त्यांनी बंद केलं होतं त्या संदर्भात मोठे सगळ्यांनी प्रश्न उपस्थित केले. पुनर्विकासाचा विषय विषय आहेच, परंतु लोन घ्यायला लागतात, एज्युकेशन लोन असतं, लग्न कार्याकरता आपली सो रूम आपण बँकेकडे मॉर्गेज करतो आणि एन ओ सी नसल्यामुळे या अनेक समस्या त्या उभ्या राहत होत्या. आणि जेव्हा आम्ही माहिती घेतली तेव्हा जवळजवळ लाख एक लोकं या निर्णय न घेतल्यामुळे वंचित आहेत असं समजून आलं आणि त्यामुळे त्याच्या मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आमच्या किशोर पाटकर यांनी, जी जी काही आम्हाला निवेदनं आली होती आमच्या पदाधिकाऱ्यांमार्फत, आणि तो आज निर्णय झालेला आहे की त्या एन ओ सी द्यायला त्यांनी मान्यता दिलेली आहे. काही कंडिशन्स आहेत त्या बरोबर आहेत की जर धोकादायक इमारत असेलच आणि त्या त्याच घरात तुम्ही पुन्हा राहणार असाल तर ती जबाबदारी तुमची असणार आहे, त्यासाठी सिडको जबाबदार नसणार आहे आणि त्या ठिकाणी राहू नये. आणि मोकळा जो भूखंड असेल, झाला असेल पुनर्विकासाकरता आणि मूळ मालकाने जर पाचशे स्क्वेअर फूट जे काय आहे, जे काय तीनशे स्क्वेअर फूटची कंडिशन टाकली असेल त्या सोसायटीमध्ये आणि तुम्ही नंतर जर ती वाढवलीत तर जे आधीच्या मालकाने जी कंडिशन टाकली तीच तुम्हाला लायबल राहील. या काही गोष्टी चर्चा होऊन तो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. अमेन्स्टी स्कीम जी अभय योजना आहे त्या संदर्भातसुद्धा आता त्यांनी मान्यता दिलेली आहे. हे महत्त्वाचे काही प्रश्न होते. त्याचबरोबर सिडकोनी महानगरपालिकेला जे भूखंड हस्तांतरित करायला पाहिजेत, मैदान असेल, गार्डन असेल, बऱ्याच ठिकाणी गाववाल्यांचे जे अनेक प्रश्न होते की मागच्या वेळीसुद्धा की ते अद्याप ते हँडओव्हर केलेले नाही आहेत आणि त्या संदर्भातसुद्धा तो निर्णय आता ते बैठक लावून तो एक विषय होता. आणखी छोटे मोठे जे काही विषय होते, गरजेपोटी घरांचं जे क्षेत्र निर्णय कोण अधिकारी नक्की निर्णय घेणार त्या संदर्भातसुद्धा तो विषय होता, तोसुद्धा मार्गी लागलेला आहे.
नाही नाही, फ्री होल्डचं.
आणि फ्री होल्डच्या संदर्भात जो काय आहे तो सुद्धा शासनाकडे आम्ही चर्चा करून तो निर्णय घेऊ. या आठवड्यामध्ये आपण सिडको या प्रश्नासंदर्भात आम्ही कालच पत्र दिलेले आहे उपमुख्यमंत्र्यांना आणि असीम गुप्तांना. या आठवड्यामध्ये त्या संदर्भात बैठक लागणार आहे. एल आय जी घरांच्या संदर्भात असेल, कंडोनियमचा जो एक विषय आहे की त्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करता येत नाही, कुठल्याच महानगरपालिका सुविधा देत नाही. म्हणजे मी मध्यंतरी कळलं की ते फवारणी पण करत नव्हते. आता दु मी त्यावेळी मी आयुक्तांना सांगितलं, जर मच्छर वाढले कंडोनियम क्षेत्रात तर नवी मुंबईला त्रास होणार नाही आहे का त्याचा? म्हणजे अशा पद्धतीने जो काही तो विषय होता त्याही विषयासंदर्भात आम्ही या जो काही माननीय उपमुख्यमंत्री असतील आणि असीम गुप्ता असतील, यू डीचे अधिकारी, कमिशनर, सिडकोचे अधिकारी यांची बैठक आम्ही त्या ठिकाणी लावून लार्ज स्केलवरती जे काही विषय पेंडिंग आहेत तो संपवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतोय.
धोकादायक इमारतींमधल्या रहिवाशांना जर फ्लॅट विक्री करायची असेल किंवा ट्रान्सफर असेल तर त्यासाठी सिडकोची एन ओ सी लागते आणि ही एन ओ सी गेल्या आठ वर्षापासून बंद होती असं निवेदनाद्वारे माननीय खासदार महोदयांनी व शिष्टमंडळाने निदर्शनास आणलं. विभागाकडून माहिती घेतल्यानुसार याला असं काही फार विशिष्ट किंवा टेक्निकल रिझन नाही आहे आणि त्यामुळं अशा एन ओ सी सर्व सुरू होतील. फक्त त्यामध्ये धोकादायक इमारत असेल तर विकत घेणाऱ्यांनी सुद्धा धोकादायक इमारतीमध्ये वास करू नये, त्याला रहिवास तिथं करता येणार नाही, अशा प्रकारच्या कंडिशन राहील. अदरवाईज या एन ओ सीज आता सुरू होतील. यामध्ये कुठल्याही प्रकारे तांत्रिक अडचण असण्याचं कारण नाही. दुसरा एक विषय या निमित्तानं मांडण्यात आलेला आहे की अमनेस्टी स्कीम ट्रान्सफरबद्दल आणण्यात यावी. म्हणजे ज्या काही ट्रान्सफर्स पूर्वी झालेल्या आहेत आणि मग भविष्यातले दोन तीन ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर सिडकोच्या दप्तरी त्याची नोंद झालेली नाही, तर यांचासुद्धा एक आपण एकत्रित आढावा ठेवू, त्याला एक स्वरूप देऊन टाकू एका योजनेचं आणि मग ती ते सुद्धा आपण सगळ्या ट्रान्सफर्स अद्ययावत करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे प्रयत्न म्हणजे शंभर टक्के आपण संपवून टाकू. तिसरी एक मागणी होती गरजेपुरती घरांची क्षेत्रव्याप्ती निश्चित करा. तर हा असा अकराचा टेबल इमिजिएट सांगता येण्यासारखा विषय नाही, परंतु त्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन निश्चित ठेवण्यात येईल आणि जे काही best of the best possible आहे ते करण्यात येईल. एक चौथी मागणी अशी होती की काही आता या ठिकाणी आपल्याला फ्रीहोल्ड करताना जास्त प्रकारचे दर आकारले जातात आणि मग ते दर कमी करा, म्हणजे फ्रीहोल्ड पॉलिसीच्या अनुषंगाने. तर याबद्दल मी निवेदन करू इच्छितो की ही मान्य शासनाकडून आलेले दर आणि पॉलिसी आहे, याबद्दल सिडको स्तरावर निर्णय होऊ शकत नाही. खासदार महोदय शासनाशी याबद्दल पत्रव्यवहार करतील. या व्यतिरिक्त सिडको यामध्ये स्वतःहून काय असा निर्णय करू शकत नाही.
एक पुढचा विषय असा होता की काही भूखंड ट्रान्सफर करून मनपाकडे देणं गरजेचं होतं. कॅबिनेटचे निर्णय होऊन महापालिका नवी मुंबई स्थापन होऊन बरेच वर्ष झालीत. काही भूखंड त्यांचा आढावा घेण्यात येईल आणि जे काही त्यांना देय भूखंड आहेत आणि आमच्याकडे देऊन त्या फायनल प्लॉट तयार आहेत असे भूखंड ट्रान्सफर करायला काय हरकत मागणी आहे, परंतु तो नागरिकांची मागणी आहे, परंतु तो ऑलरेडी झालेला निर्णय आहे, त्याबद्दल चर्चा करणं व्यवहार्य नाही.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.